मला आवडले खूप. बस, बोलू नको, चुप.
ये बाबा, तुला लय घाई झाली ना? बस बस बाबा, पुढे बस.
बाबा, मला रात्रीची झोपच येत नाही. नुसते क्रिकेटचे स्वप्न पडतात आणि मी दचकून उठतो झोपेतून. मला एक ताईतच बनवून द्या ना बाबा. बाकी तुमच्या अंगारात आता सगळं व्यवस्थित आहे.
बाळ, घाबरू नकोस. अरे, मी तुझ्या शिरावर असताना काळजी कशाला करतोस? ये पुढं बस असा, सगळं ठीक होईल. थांब, आता तुला मी ताईत बनवून देतो. जय सुनील गावस्कर, कपिल देव, अजय जडेजा, सचिन तेंडुलकर, अनिल कुंबळे, विनोद कांबळे, श्रीनाथ गांगुली. बना ह्या बाळाची माऊली आणि धरा याच्यावर स्टेडियमची सावली. मारा एक फटका आणि जाऊ द्या सटका, उडवून टाका खटका आणि करा माझी सुटका. बाळा, हा ताईत घे आणि मी काय बोलतो ते लक्षात घे. जय कलंदर बिलंदर दलिंदर, घेतील तुला अंदर. बोल, विस्की आता आणतोस का नंतर?
अहो पण बाबा.
बोलू नको काय, मी गावठी पीत नाही. आगे येत आहेत आणि चल जा घाई घाई. मागा पुढं पाहू नको, वेळ नाही लावू नको, चुकांडी देऊ नको, बाळा घरी जाऊ नको. अरे, देव सारे कोपतील, तुझ्यावर टपतील, लय तुला चोपतील. निघ आता.